मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची करण्याच्या निर्णयावरून पुन्हा एकदा राजकारण सुरू झालंय. शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवण्याच्या निर्णयाला मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी कडाडून विरोध केलाय. आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर हिंदीचा वाद कसा पेटलाय पाहूया त्या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
हिंदी सक्ती विरोधात राज ठाकरे आक्रमक. हिंदीची सक्ती खपवून घेणार नाही, राज ठाकरेंचा इशारा. हिंदी सक्तीवरून तापलं महाराष्ट्रात राजकारण. मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्याच्या निर्णयावरून पुन्हा एकदा वाद रंगलाय. शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवण्याच्या राज्य सरकारच्या धोरणावर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सडकून टीका केली. गुजरातमध्ये हिंदी सक्ती नाही, मग महाराष्ट्रात का, असा सवाल राज ठाकरेंनी केला. एवढंच नाही तर हिंदी लादण्याचा प्रयत्न झाल्यास मनसे तीव्र आंदोलन छेडेल असा थेट इशाराही त्यांनी सरकारला दिलाय.
मला असं वाटतं या सगळ्या ह्याच्यामध्ये सर्व राज्यांनी या गोष्टींना विरोध केलेला आहे. मी एक दाखला जर समजा तुम्हाला गुजरातचा दिलेला आहे तो तुमच्यासाठी काफी आहे, खूप आहे, बरोबर आहे. जर गुजरात सारख्या राज्यामध्ये केंद्रात सत्ता, सत्ता कोणाची आहे, सरकार कोणाचं आहे, जर ते स्वतःच्या राज्यामध्ये जर समजा हिंदी लादू शकत नसतील तर ते महाराष्ट्रात का लादतायत? बाकीच्यांचं आम्हाला माहीत नाही, परंतु आम्हाला त्याच्याशीही देणं घेणं नाही. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खपवून घेणार नाही. पुन्हा आजच सांगतोय, महाराष्ट्रात जर पहिलीपासून हिंदी भाषा शिकण्याची सक्ती इथे कराल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. शालेय अभ्यासक्रमाचं हिंदीची पुस्तकं दुकानामध्ये विकू दिली जाणार नाही आणि शाळांना देखील ती पुस्तकं विद्यार्थ्यांना वाटू दिली जाणार नाहीत, याची नोंद शाळा प्रशासनाने घ्यावी. तुम्ही स्वेच्छेने सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवरती भाषेचं ओझं लादणार असाल आणि अशी भाषा लादणार असाल जी शिकली काय आणि नाही शिकली काय फरक पडत नाही, तर मात्र माझे महाराष्ट्र सैनिक तुमच्याकडे चर्चेला येतील. या विषयात जसा आम्ही तुमच्याशी संवाद साध साधतोय तसंच एक पत्र आम्ही सरकारला पण पाठवलं आहे. हिंदी भाषेच्या एकूणच तिसऱ्या भाषा शिकवली जाणार नाही याचा लेखी आदेश हवा असं आम्ही सरकारला ठासून सांगितलं आहे. तो आदेश काढतील किंवा न काढतील, पण तुम्ही या बाबतीत सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करणार असाल तर हा आम्ही महाराष्ट्रद्रोह समजू. महाराष्ट्रात या भाषा लादण्याच्या प्रकाराबाबत प्रचंड असंतोष आहे, हे आपण ध्यानात घ्यावे.
राज ठाकरेंच्या या इशाऱ्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी तात्काळ खळखट्याक सुरू केलं. हिंदी भाषेच्या पाठ्यपुस्तकाची मनसे कार्यकर्त्यांनी होळी केली, तर दुसरीकडे हिंदी भाषा सक्तीला शाळांनी विरोध करावा या मागणीसाठी मनसे कार्यकर्ते दादरच्या साने गुरुजी शाळेत धडकले. पुण्यात बालभारतीच्या कार्यालयासमोर देखील मनसेनं जोरदार आंदोलन केलंय.
शाळेला एक पहिलीपासून पुन्हा एकदा हिंदी ही भाषा सक्तीची किंबहुना हिंदी शिकवायची अशा पद्धतीचं त्या लोकांनी शिक्षण सुरू केलेलं आहे. हा सरकारला जाहीरपणे आम्ही इशारा देतोय की कुठलाही दुकानदार ही पुस्तकं विकली जाणार नाहीत, याची देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना काळजी घेईल. आणि म्हणून हा निषेध म्हणून आता आम्ही हे जाळतोय.
मुख्याध्यापक ज्या आम्हाला भेटल्या त्यांनी आमच्या हे जे काही पत्रामध्ये आमच्या ज्या भावना आहेत त्याच त्यांच्या भावना आहेत, कळलं का? केवळ त्या एका विशिष्ट पदावर बसल्या आहेत म्हणून ठोस विरोध नाही करू शकत, परंतु त्यांनी मला सांगितलं की आम्ही आमच्या विविध प्लॅटफॉर्मवर याच्यावर नक्कीच याची दखल घेऊन आवाज उठवू. आम्हालाही हा निर्णय मान्य नाही आहे किंवा पटलेला नाही आहे.
दरम्यान राज ठाकरेंनी हिंदी भाषा सक्तीला विरोध करण्याची भूमिका घेतल्यानंतर त्यावरून आता राजकारण सुरू झालंय. हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात केंद्रात आवाज उठवणार असल्याचं ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी सांगितलं. तर शाळांमध्ये हिंदी सक्ती केलेली नाही, जी आर मधून हिंदी भाषा अनिवार्य असल्याचा उल्लेख काढून टाकण्यात आलाय असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं.
बघा, हे राष्ट्रीय धोरण आहे. आम्ही पार्लमेंटला जाऊन या ह्याच्यावरती मोदींना प्रश्न विचारू. आमच्याकडे ते आयुध आहेत, आमचे खासदार आहेत आणि आमच्यासह इतर अनेक खासदार पश्चिम बंगालचे असतील हा किंवा महाराष्ट्राचे असतील किंबहुना गुजरातचे खासदार सुद्धा आमच्याबरोबर येतील या विषयावर. आम्ही त्याच्यावरती चर्चा करू.
ती वीस का आहे की त्याच्यासाठी मग ते शिक्षक पाहिजेत ना. अगदी उद्या दोन विद्यार्थ्यांनी एखाद्या भाषेची मागणी केली, मग त्याच्यासाठी स्वतंत्र शिक्षक देणं प्रॅक्टिकल पण शक्य झालं पाहिजे ना. यासाठी तो फिगर आहे.
आधी आपण अनिवार्य केली होती, काल जो जी आर काढला त्यात अनिवार्यता काढून टाकली आहे. आता आपण असं म्हटलेलं आहे की कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल. तीन भाषेचं सूत्र नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्यांनी केलं, ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा, त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे. ते मराठीला पर्याय नाही आहे, हिंदीला मात्र पर्याय दिलेले आहेत. कुठलीही भारतीय भाषा ज्याला जी शिकायची आहे ती शिकता येईल.
सरकारने जी आर मधून हिंदी भाषा अनिवार्य असल्याचा उल्लेख काढून टाकलाय. मात्र वीस विद्यार्थ्यांची अट टाकून छुप्या पद्धतीनं हिंदी सक्ती लागू केली जाते की काय अशी शंका घेतली जाते. हिंदी विरोधात वातावरण तापवून आगामी निवडणुकीत मतांची पोळी भाजण्याचा राजकीय नेत्यांचा प्रयत्न असल्याचीही टीका होतीये. त्यामुळे मराठी भाषेची अस्मिता जपण्याच्या नावाखाली मतांचं राजकारण तर केलं जात नाही ना, याकडेही पाहावं लागेल. Bureau report, Pudhari news.